पाणी माझ्या आणून ठेवलं.
ये म्हणजे आता ये आधी.
नाही रे बाबा, नाही नाही नाही.
काय झाला नाही ना.
काय कपडे भिजले का जवळ आला.
मासे आता
या एक मासा सापडलेला आहे. काका वाघ बी नाही आहेत ना इकडे?
वाघ
वाघ
पण आता दिवसाचे दिसतो.
हा म्हणजे आमका धरूचे नाही ना.
आमचा
पिशवी सोडू खाली कसं रे?
थांब शंक्या, नको सगळा उपडी होईल. काका मासे आहेत मग याच्यात भरपूर.
का
ते काय मासे भरपूर दिसतात.
बघूया जाऊ तर माशांका येईल ते बाजून
आई शपथ नंदू, मासे बघ केवढे मोठे आहेत ते बघ तिकडे.
खंय दिसले तुका?
अरे बघ तुमका दिसतात ते बघ तिकडे केवढे केवढे मोठे मासे आहेत बघ.
हा ती खवळे.
कवळे कवळे
हा मग
कवळे
कोण रूप
काहीतरी डबूक असात म्हणून मी त्यांना घेतलं नाही तर त्यांना घेतला काय गरज नाही.
तेवढा आधार म्हणून फक्त ती कॅना वजन घेतात दोन कॅना तेवढी बुडाक देणार नाही माणसाक.
वजन घेतत नाही पण बसण्याची एक माहिती होई बसवची, नाही तर माहिती नाही तो आकडे तकडे असं उलटो होणार.
हा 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 हा
बॅलन्स बॅलन्सवर आवरची माहिती होई
हा म्हणजे आमच्यासारखं शंभर टक्के कॅना घेतला तरी बुडतो.
बुट.
हे बघ सुरुवात.
पहिलं भेटलो नंदू शुभमुहूर्ताचा नारळ फोडलेलो, दाखव बघू इकडे. हा ओके दिस
पाणी माझ्या आणून ठेवलं.
ये म्हणजे आता ये आधी.
नाही रे बाबा, नाही नाही नाही.
काय झाला नाही ना.
काय कपडे भिजले का जवळ आला.
मासे आता
या एक मासा सापडलेला आहे.
काम जायचं
तो काढू कसो काका?
काम मी कांदाळी आणून देतोय वरून.
ते कांदाळी वर देऊन दे म्हणजे बसून काढ.
नको नको थांबा, काढताच एवढ्या लवकर नको,
आता कांदाळी काढतो.
काढतालाच लगेच.
आणि त्या दिवशी काढला हो ना त्या दिवशी बहिणीकडे आधी हाताचे
कॅच घे शंकर, कॅच फिश बंद केलास
नको नको. नाही चलो.
तू फक्त ना वरतून
धर पटकन. पहिलो मासो शूटिंग करा काका, ती काढतो का? किती गावले बघूया, दाखवा जरा. हा भरपूर गावले, काढा काढा.
कांदा
नाही नाही पिशवी भरून काढ रे खुबे,
तू खायत नाही ना.
मी खुबे खातोय.
पाणी दे ना एक दिवस नाही गेला तर
पा नाही आज नाही रे, कामावर जायचंय.
उद्या काय भेटणार नाही का सोमवार.
आज तू पकडणार नाही मी खाणार.
हा
नेक्स्ट टाइम येऊ द्या, मी येतो मग. दाखव जरा इकडे, दाखव कॅमेरा समोर.
एका बाटली होती.
टाकले
ओके ओके जा. हे बघ,
तुम्ही काढले थोडेसे त्याचे थोडेसे आहेत.
मग एक एक पिशवी खुबे आणि दोन पिशवी मासे.
फटक्यातले कांदा होय फटक्यात बांधला असते कांदा ठेवला हा ना, नाही तर इथे
हा मग दोन हा ठीक आहे. नाही नाही.